नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Harangul Pune express, Pune Harangul express ही गाडी आता एकतीस डिसेंबर रोजी बंद होणार आहे, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. Latur हून पुण्याला जाण्यासाठी आणि पुण्याहून Latur ला येण्यासाठी Harangul Pune express ही जी नवीन गाडी चालू केलेली होती ती गाडी आता एकतीस डिसेंबरला बंद होणार आहे असं Railway ने कळवण्यात आलेलं होतं. पण ही गाडी अजून तीन महिने चालू करण्याचा Railway ने निर्णय घेतलेला आहे. ही गाडी एक जानेवारीपासून एकतीस मार्चपर्यंत तीन महिने चालवण्याचा निर्णय Railway ने घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता सर्व प्रवाशांची परत सोय होणार आहे. लातूरकरांच्या हक्काची इंटरसिटी एक्सप्रेस कधी चालू होणार हा मोठा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. Harangul Pune express ही आपण स्पेशल म्हणून चालवत आहात आणि स्पेशल Railway असली की ती कधीही Railway बंद करू शकते. पण ही गाडी रेग्युलरमध्ये चांगल्या प्रतिसादामध्ये चालत असूनही ही गाडी तीन महिने एक्सटेंड करून तीन महिने एक्सटेंड करून प्रवाशांना आपण धारेवर धरत आहात. याचा Railway ने जरूर विचार करावा आणि लातूरकरांच्या हक्काची इंटरसिटी एक्सप्रेस जी रेग्युलर धावणारी पाहिजे ती रेग्युलर Railway करून सर्व प्रवाशांसाठी आपण सोय करावी. Latur हून पुण्याला जाण्यासाठी खूप प्रवासी वर्ग Latur हून पुण्याला जातो, त्यामुळे लातूरकरांसाठी सकाळच्या सत्रामध्ये पुण्याहून Latur ला येण्यासाठी ही आपण पुणे हरंगुळ एक्सप्रेस चालू केलेली आहे. ती गाडी आता रेग्युलर नंबरने चालू करावी आणि लातूरकरांची हक्काची इंटरसिटी एक्सप्रेस ही रेग्युलरमध्ये चालू ठेवावी. त्यामुळे लातूरकरांना Latur हून पुण्याला जाण्यासाठी, पुण्याहून Latur ला येण्यासाठी या गाडीचा खूप फायदा होणार आहे. Railway ने याबद्दल जरूर विचार करावा आणि ही तीन महिने वाढवलेली Railway कंटिन्यूमध्ये अशीच चालू राहावी. पुणे हरंगुळ एक्सप्रेस ही गाडी नांदेड Pune एक्सप्रेसचा रॅक घेऊन चालते, त्यामुळे ही गाडी दक्षिण मध्य Railway ची गाडी आहे. ही पुण्याला दिवसभर उभी राहत होती, त्यामुळे मध्य Railway ने या गाडीचा चांगला उपयोग करून घेतलेला आहे. आणि मध्य Railway ने आता स्वतःचा एक Railway चा रॅक घेऊन ही गाडी कंटिन्यूमध्ये Latur Pune इंटरसिटी एक्सप्रेस म्हणून स्वतःची मध्य Railway ने गाडी चालवावी, त्यामुळे Railway प्रवाशांचा यामध्ये खूप फायदा होणार आहे. त्यामध्ये सिटिंग व्यवस्था असणार आहे, त्यामुळे इंटरसिटी एक्सप्रेस ही सिटिंगमध्ये असते, त्यामुळे प्रवासी वर्ग वाढणार आहे आणि प्रवाशांची यामुळे फायदा होणार आहे. आता सध्या Latur Pune express जी Harangul Pune express आहे त्या गाडीमध्ये आपण स्लीपरचं रिझर्वेशन करतो आणि स्लीपरचं रिझर्वेशन असलं की हे रिझर्वेशन खूप महाग पडतं आणि सिटिंगमध्ये रिझर्वेशन असलं की ते खूप स्वस्तात पडतं, त्यामुळे प्रवाशांना त्यामुळे खूप फायदा होतो.
Railway ने याबद्दल जरूर विचार करावा आणि Latur Pune जी सध्या हरंगुळ Pune एक्सप्रेस आहे ती कंटिन्यूमध्ये चालू ठेवून लातूरकरांची हक्काची इंटरसिटी एक्सप्रेस लवकरात लवकर चालू करावी. त्यामुळे सर्व प्रवासी वर्गांचा ह्यामुळे फायदा होणार आहे. सर्व प्रवाशांना एक जानेवारीपासून एकतीस मार्चपर्यंत चालणाऱ्या हरंगुळ Pune एक्सप्रेसचा प्रवाशांनी जरूर लाभ घ्यावा आणि ही गाडी कंटिन्यूमध्ये इंटरसिटी एक्सप्रेसमधून चालावी यासाठी सर्व प्रवाशांनी Railway लाही तसं सहकार्य करावं. Latur हून पुण्याला जाण्यासाठी, पुण्याहून Latur ला येण्यासाठी अजूनही एका Railway ची गरज आहे. ती आपली Latur मुंबई एक्सप्रेस पूर्ण करेल अशी आशा आहे. Latur मुंबई एक्सप्रेस जी Latur ला दिवसभर उभी असते ती गाडी आता Latur हून सकाळच्या सत्रामध्ये पुण्याला सोडण्याचा विचार सुरू आहे आणि ही गाडी लवकरात लवकर प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल व्हावी ही प्रवाशांची अपेक्षा Railway ने जरूर पूर्ण करावी आणि Latur हून सकाळच्या सत्रामध्ये Latur Pune एक्सप्रेस रेग्युलरमध्ये चालू व्हावी ही प्रवाशांची आशा आहे. आणि पुणे हरंगुळ एक्सप्रेस ही कंटिन्यूमध्ये चालू राहावी, त्यामुळे लातूरकरांना दोन इंटरसिटी एक्सप्रेस मिळतील. त्यामुळे Latur च्या प्रवाशांना पुण्याला जाणं अगदी स्वस्तात आणि मस्त होणार आहे. Railway ने याबद्दलही जरूर विचार करावा आणि प्रवासी वर्गांनी ही हरंगुळ Pune एक्सप्रेस जी एक जानेवारी ते एकतीस मार्चपर्यंत चालू आहे त्या Railway ने जरूर प्रवास करावा आणि Railway लाही सहकार्य करावं. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही अडचणी असतील, काही आपले सुझाव असतील तेही आपण इथे मांडू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.